कर्जत तालुक्यातील अनेक वर्षांपासून तातडीने चांगली सेवा देईल अशा दवाखान्याची सातत्याने सर्वजण वाट पाहत होते. याच धर्तीवर नेरळ येथे साई मंदिराच्या शेजारी नेरळ मल्टीस्पेशालिटी दवाखान्याचे आज कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. डॉक्टर विवेक भगत यांनी दीनदुबळ्या गरिबांच्या सेवेसाठी नेरळ येथे ICU आणि क्रिटिकल केअरची सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी सुसज्ज सर्व अत्याधुनिक उपकरणे असलेल्या दवाखान्याची सुरुवात त्यांनी केली आहे. या दवाखान्यामध्ये ICU, 2 operation theatre, ventilator तसेच डायलिसिसची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. डॉक्टर विवेक भगत यांनी मुंबईतील फोर्टिस या सुसज्ज दवाखान्यात काम केलेले असल्याने त्याचा फायदा येथील ग्रामीण रुग्णांना नक्कीच होणार आहे. या सुसज्ज दवाखान्यासाठी महेंद्र थोरवे यांनी डॉक्टर विवेक भगत, डॉक्टर दीपक सिंग आणि डॉक्टर हेमंत इंगोळे यांचे आभार मानले आणि बांधलेल्या या दवाखान्याचे भव्य रूप पाहून व सुखसोयी पाहून समाधान व्यक्त केले. यावेळी आमदार महेंद्र थोरवे, तालुका प्रमुख सुदाम पवाळी, संघटक शिवराम बदे, कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले, इतिहासकार वसंत कोळंबे तसेच अनेक नातेवाईक व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. Karjat Live नरेश कोळंबे, कडाव.